Orange economy. संसदेच्या सभागृहात हा शब्द घुमला आणि भारताच्या डिजिटल विश्वात एक नवी ऊर्जा संचारली. का? कारण आज ज्या युट्यूबरला, रील स्टारला किंवा ग्राफिक डिझायनरला समाज केवळ मनोरंजन करणारे टाइमपास म्हणून पाहायचा, त्याला या देशाच्या अर्थमंत्र्यांनी अधिकृतपणे भारताच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक मानले आहे. सरकारने सांगितले, 15,500 शाळा कॉलेजामध्ये आम्ही जागतिक दर्जाचा लॅब्स उघडणार, 250 कोटी रुपये खर्च करणार, भारताला जगाची कंटेंट फॅक्टरी बनवणार. सरकारचे ध्येय मोठे आहे आणि उद्देश स्तुत्य आहे. पण थांबा, कोणताही निर्णय कागदावर जितका प्रभावी दिसतो, तितकाच तो जमिनीवर उतरताना आव्हानात्मक ठरतो. 250 कोटींच्या बजेटमध्ये 15,000 शाळांचे गणित खरंच जुळणार का, की हा फक्त एक चांगला उद्देश पण कठीण अंमलबजावणीचा प्रकार ठरणार? सरकारने दरवाजा उघडला आहे हे नक्की, पण त्यातून आत गेल्यावर खरंच प्रगतीचा रस्ता सापडणार का? चला, भावनेच्या पलीकडे जाऊन आकड्यांच्या आरशात पाहू की बजेट 2026ने कंटेंट क्रिएटरसाठी नक्की काय आणले आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जेव्हा ऑरेंज इकॉनॉमीचा उल्लेख केला, तेव्हा अनेक तरुणांच्या आशा पल्लवित झाल्या. आजवर बजेट म्हणजे काय असायचे? शेती, उद्योग, कॉर्पोरेट टॅक्स आणि इंधन दर. पण पहिल्यांदाच तुमची सर्जनशीलता, तुमची कला आणि तुमचे कौशल्य हे सुद्धा एक उद्योग क्षेत्र आहे हे सरकारने मान्य केले आहे. याचा सर्वात मोठा परिणाम काय होईल? तुमची ओळख प्रस्थापित होईल. विचार करा, जेव्हा तुम्ही बँकेत गृहकर्ज मागायला जाता आणि व्यवस्थापक विचारतो, काय करता? तुम्ही म्हणता, मी युट्यूबर आहे. तेव्हा समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया काय असते? काहीतरी निश्चित नोकरी असेल तर सांगा. पण आता हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. पण भविष्यात बँकिंग, विमा क्षेत्र आणि समाज तुम्हाला एका व्यावसायिक नजरेने बघेल. ही या बजेटची सर्वात मोठी सकारात्मक बाजू आहे. सरकारने फक्त आर्थिक तरतूद केली नाही, तर तुम्हाला दर्जा दिला आहे. सरकारचे म्हणणे स्पष्ट आहे, जगभरात ॲनिमेशन, गेमिंग आणि व्हिज्युअल इफेक्टची मागणी प्रचंड आहे. आणि भारताकडे काय आहे? जगातली सर्वात मोठी तरुण लोकसंख्या. जर या तरुणांच्या हातात योग्य कौशल्य दिले, तर भारत जगाचे केवळ बॅक ऑफिस नाही, तर कंटेंट कॅपिटल बनू शकतो. तर कंटेंट क्रिएटर लॅब्स योजना काय आहे? 15,000 माध्यमिक शाळा आणि 500 कॉलेजेसमध्ये या लॅब्स उभारल्या जातील. उद्देश, खेड्यातल्या मुलाला ॲनिमेशन, Editing, Graphic Designing शाळेतच शिकता यावे. ही कल्पना खरंच क्रांतिकारक आहे. गडचिरोलीतल्या एखाद्या आश्रमशाळेत किंवा कोकणातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत ॲपलचा कॉम्प्युटर, कॅमेरा आणि साऊंड सिस्टीम पोचली, तर तिथल्या मुलांच्या कल्पकतेला जे व्यासपीठ मिळेल त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आजवर शिकण्यासाठी लाखो रुपयांची फी भरून मुलांना शहरात यावे लागायचे. ते शिक्षण आता त्यांच्या दारात जाणार आहे. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो आणि एक जागरूक नागरिक म्हणून तो विचारणं आपलं कर्तव्य आहे. सरकारने या 15,500 संस्थांसाठी 250 कोटी रुपये दिले आहेत. आता जरा हिशोब करूया.
250 कोटी भागिले 15,500, उत्तर येते ₹1,61,000 प्रति लॅब. बाजारात एक चांगला 4K editing लॅपटॉपसुद्धा किमान 1.5 लाखाला येतो. एक बेसिक DSLR camera 50 ते 60 हजारला येतो. साऊंड उपकरणे, लाईट्स, सॉफ्टवेअर लायसन्स या सगळ्याचा खर्च लाखांच्या घरात जातो. मग 1,61,000त सरकार जागतिक दर्जाची लॅब कशी उभारणार आहे? इथे दोन शक्यता आहेत. एकतर सरकार मोठ्या प्रमाणात बल्क बाईंग करेल, म्हणजे जेव्हा तुम्ही 15,000 लॅपटॉप्स एकदम घेता तेव्हा कंपनी 50% सूट देऊ शकते. दुसरी शक्यता, हे 250 कोटी फक्त सीड मनी किंवा सुरुवातीचे भांडवल असू शकते. उरलेला खर्च राज्य सरकारांनी किंवा त्या शाळांनी स्वतः करावा अशी अपेक्षा असू शकते. जर पहिली शक्यता खरी असेल तर उत्तम, पण दुसरी शक्यता असेल तर ज्या शाळांमध्ये खडू घ्यायला पुरेसा निधी नाही त्या शाळा लाखो रुपये कुठून आणणार? त्यामुळे उद्देश चांगला असला तरी अंमलबजावणी करताना सरकारला खूप सूक्ष्म नियोजन करावे लागेल. अन्यथा हे कॉम्प्युटर्स धूळ खात पडतील आणि हे स्वप्न कागदावरच राहील. या मोहिमेची जबाबदारी दिली आहे IICT, Indian Institute of Creative Technology, मुंबईला. ही संस्था 2023मध्ये स्थापन झालेली नवी संस्था आहे, पण याचे नेतृत्व या क्षेत्रातील तज्ज्ञ करत आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. याचा फायदा काय होईल? आपली शिक्षण पद्धती अनेकदा कालबाह्य झालेली असते. अभ्यासक्रम 10 वर्षापूर्वीचा आणि बाजारात तंत्रज्ञान आजचे. पण IICTच्या सहभागामुळे आशा आहे की लॅब्समधील अभ्यासक्रम जुनाट नसून अद्ययावत असेल. जर इथून बाहेर पडलेला 10वी 12वीचा मुलगा थेट फ्रीलान्स करून अर्थार्जन करू शकला तर ती खरी क्रांती असेल. पण आव्हानही तितकेच मोठे आहे. 15,000 शाळांमध्ये शिकवायला तितकेच कुशल प्रशिक्षक लागतील. ज्या शिक्षकाला स्वतःला संगणकाचे जुजबी ज्ञान आहे तो मुलांना प्रगत ॲनिमेशन सॉफ्टवेअर कसे शिकवणार? त्यामुळे लॅब्स उभारण्याआधी हजारो शिक्षकांना प्रशिक्षित करणं हा खरा मोठा टप्पा आहे. आता वळूया तांत्रिक मुद्द्यांकडे. सेफ हार्बर थ्रेशोल्ड ही मर्यादा 300 कोटींवरून थेट 2000 कोटींपर्यंत वाढवली आहे. सामान्य प्रेक्षकाला प्रश्न पडतो, माझ्या पदरात काय पडेल? वरकरणी पाहिले तर सामान्य युट्यूबरला याचा थेट फायदा नाही. हे नियम गुगल, मेटा, ॲडोब अशा मोठ्या कंपन्यांसाठी आहे. मग यावर चर्चा का? कारण याचा फायदा या संपूर्ण व्यवस्थेला होऊ शकतो. जेव्हा जागतिक कंपन्यांना भारतात व्यवसाय करणे सोपे जाते, टॅक्सच्या अडचणी कमी होतात, तेव्हा त्या कंपन्या भारतात जास्त गुंतवणूक करतात. म्हणजे जर युट्यूबरला भारतात टॅक्सचे नियम सोपे झाले तर ते भारतासाठी क्रिएटर फंड वाढवू शकतात किंवा नवीन कमाईची साधने लवकर आणू शकतात. पण तरीही एक खंत राहतेच. सामान्य क्रिएटरला काय हवे होते? गॅजेट्सवरचा 18% GST कमी व्हावा आणि 10% TDSचे नियम सोपे व्हावेत, या अपेक्षा बजेटमध्ये पूर्ण झाल्या नाहीत. सरकारने कॉर्पोरेट्सना मोठा दिलासा दिला, पण ज्यांच्या जीवावर हा उद्योग चालतो तो छोटा क्रिएटर करांच्या बाबतीत दुर्लक्षित राहिला, हे नाकारता येणार नाही. या बजेटमधील सर्वात दुर्लक्षित पण अत्यंत प्रभावी घोषणा आहे भारत विस्तार. हे एक सरकारी AI tool असणार आहे. याचे काम काय? भाषांतर आणि डबिंग. आज महाराष्ट्रातला एक उत्तम कीर्तनकार किंवा अस्सल मालवणी जेवण बनवणारी गृहिणी यांचे व्हिडिओ कोण बघते? फक्त मराठी भाषिक प्रेक्षक.
भाषेच्या अडथळ्यामुळे हे टॅलेंट जगाला कळत नाही. सरकार म्हणते, आम्ही तुम्हाला भारत विस्तार देऊ, तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करा. हे AI tool तुमचा आवाज आणि ओठांच्या हालचाली जुळवून तो व्हिडिओ तमिळ, तेलुगू, हिंदी आणि इंग्रजीमध्ये डब करेल. विचार करा, जर तुमच्या मराठी व्हिडिओला अमेरिकेतला किंवा तमिळनाडूतला प्रेक्षक मिळाला तर तुमची प्रेक्षक संख्या 10 पटीने वाढेल. ही खरी डिजिटल क्रांती आहे. फक्त अट एकच, हे टूल तांत्रिकदृष्ट्या सक्षम असावे. म्हणजे हँग होणे, सर्व्हर डाऊन असणे हे प्रकार नकोत. ते गुगल इतके सोपे आणि जलद हवे. जर हे यशस्वी झाले तर प्रादेशिक क्रिएटर्स जगावर राज्य करतील. ट्रॅव्हल्स ब्लॉगर्स आणि ऐतिहासिक माहिती देणाऱ्या चॅनलसाठी सरकारने नॅशनल डेस्टिनेशन डिजिटल नॉलेज ग्रीडची घोषणा केली आहे. आज आपण सोशल मीडियावरील माहितीच्या आधारे व्हिडिओ बनवतो आणि ट्रोल होतो. आता सरकार म्हणते, आम्ही तुम्हाला एक अधिकृत पोर्टल देऊ, जिथे अजिंठा वेरूळपासून ते लाल किल्ल्यापर्यंत प्रत्येक वास्तूची खात्रीशीर माहिती, छायाचित्रे आणि व्हिडिओज असतील. क्रिएटर्स ही माहिती कॉपीराईटच्या चिंतेशिवाय वापरू शकतील. यामुळे फेक न्यूजला आळा बसेल आणि पर्यटनाचे योग्य ब्रँडिंग होईल. फक्त प्रश्न तोच, हे पोर्टल अद्ययावत कोण ठेवणार? जर ते वेळेवर अपडेट झाले तरच संशोधनाचे काम सोपे होईल. सरकारने दावा केलाय की 2030पर्यंत या क्षेत्रात 20 लाख नवीन नोकऱ्या मिळतील. हे शक्य आहे का? हो, नक्कीच. कारण आज जगातील जेवढे मोठे सिनेमे येतात, उदाहरणार्थ मार्वल, अवतार, त्यांचे 60 ते 70% VFX काम भारतात होते. जगाला डिजिटल मनुष्यबळ हवे आहे आणि ते पुरवण्याची क्षमता फक्त भारताकडे आहे. पण या नोकऱ्या मिळण्यासाठी आपल्या मुलांकडे कौशल्य हवे, नुसती पदवी नको. जर 15,000 लॅब्समधून बाहेर पडलेली मुले सॉफ्टवेअरमध्ये पारंगत असतील तर नोकऱ्यांची कमी नाही. पण जर तिथे फक्त जुजबी ज्ञान मिळाले तर 20 लाखांचे स्वप्न कागदावर राहील. म्हणूनच IICTची भूमिका आणि शिक्षकांचा दर्जा यावर या नोकऱ्यांचे भवितव्य अवलंबून आहे. चांगल्या गोष्टी बघितल्या, पण काय राहून गेले? पहिले म्हणजे डिजिटल पायाभूत सुविधा. सरकार लॅब्स देईल, पण खेड्यात आजही वीज आणि इंटरनेटची समस्या आहे. भौतिक सुविधांशिवाय डिजिटल स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. दुसरे म्हणजे इन्फ्लुएन्सरचे हक्क. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग हजारो कोटींचा उद्योग आहे, पण अनेकदा ब्रँड्स क्रिएटरचे पैसे थकवतात. पेमेंट 90 दिवसांनी येईल असे सांगून 6 महिने फिरवतात. याविरुद्ध दाद मागायला एखादे लवाद म्हणजे ट्रिब्युनल किंवा हेल्पलाईन हवी होती, जी यात नाही. तिसरे म्हणजे सामाजिक सुरक्षा. क्रिएटर हा फ्रीलान्सर असतो, त्याला PF, gratuity नसते. सरकारने गिग वर्कर्सप्रमाणे डिजिटल क्रिएटरसाठी एखादी स्वस्त विमा योजना आणायला हवी होती. तर मित्रांनो, या बजेटचा अंतिम निष्कर्ष काय? Budget 2026 हे क्रिएटरसाठी परिपूर्ण नाही, पण एक सकारात्मक सुरुवात नक्कीच आहे. काही तज्ज्ञ म्हणतात 250 कोटी समुद्रात चमचाभर पाण्यासारखे आहे. बरोबर आहे, पण शून्यापेक्षा एक कधीही चांगला. निदान सरकारने या क्षेत्राकडे गांभीर्याने पाहायला सुरुवात तर केली आहे.
सरकारने मान्य केले की ही मुले नुसते रील बनवत नाहीत, तर देश घडवत आहेत. हा सन्मान पैशापेक्षा मोठा आहे. आता चेंडू आपल्या कोर्टात आहे. सरकारने लॅब दिली, तिथे जाऊन शिकायचे की नाही हे आपल्या हातात आहे. AI tool दिले, त्याचा वापर करून जगापर्यंत पोहोचायचे की नाही हे आपल्या हातात आहे. सरकारने ओळख दिली, त्या ओळखीचे सोने करायचे की ती वाया घालवायची हे आपल्या हातात आहे. तरुण क्रिएटर्सना हेच सांगणं आहे, बजेटमध्ये काय मिळाले यापेक्षा मिळालेल्या संधीचा वापर कसा करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. सरकार रस्ता बनवू शकते, पण त्यावर चालावे तुम्हालाच लागणार आहे. त्या 15,000 शाळांमध्ये पहिली लॅब कधी सुरू होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण ही फक्त सरकारी योजना नाही, तर हे आपल्या पिढीचे भविष्य आहे. तुम्हाला काय वाटते? ही सुरुवात तुम्हाला आश्वासक वाटते का? तुमचे मत, तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये नक्की मांडा, कारण शेवटी हे बजेट आणि हे भविष्य दोन्ही तुमचेच आहे. नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. Ya Bolu Ya.